हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Humid. ह्युमिडचा मराठीत अर्थ दमट, आर्द्र, घाम येणारी हवा इत्यादी ओलसर किंवा बाष्पयुक्त होत आहे. ह्युमिडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Summer in South India is hot and humid. दुसरा वाक्य आहे, These plants love warm, humid atmospheres. तिसरा वाक्य आहे, The moisture in the air makes it humid today. चौथा वाक्य आहे, This humid heat makes you feel rather sluggish. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.